मी माझ्या कम्प्युटरवरती आलेलो आहे, तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की शेतकरी कशा कशा शकतो शेती सोडून. ठीक आहे, तर त्यासाठी काही अशा सरकारी योजना सांगणार आहे की ज्या योजनेच्या तो पैसा कमवू शकेल बुवा. याचा उद्देश फक्त शेतकऱ्यांना पैसा कसा कमावा हाच आहे आणि मी तुम्हाला ते लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही काळजी करू नका. आणि सरकारी योजनासाठी आपला जेणेकरून सरकारने कुठलीही सरकारी योजना आली तर त्या सरकारी योजनेसंदर्भात तुम्हाला ताबडतोब माहिती भेटून जाईल. म्हणून आपल्या सरकारी योजनेच्या चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून महाराष्ट्र सरकारने किंवा भारत सरकारने कुठलीही सरकारी योजना काढली तर तुम्हाला त्या, त्या ठिकाणी त्या योजनेबद्दल माहिती भेटून जाईल. ठीक आहे, आता हे एक्झाम्पल बघा, हे बघा नमुना या ठिकाणी, हे बघा पी एम किसान हे तुम्हाला सहा हजार त्या ठिकाणी वर्षातून मिळतातच. आणि आता सरकारनं आहे ना तेरा हजार होते टोटल, म्हणजे हे बघा सहा चार सात तीन बारा, ठीक आहे, तर पंधरा हजार रुपये टोटल तुम्हाला वर्षाचे मिळणार आहे. कसे ते बघूया आपण. ठीक आहे, आता शेवटपर्यंत बघा. आता मित्रांनो बघा या ठिकाणी नक्कीच आपलं कम्प्युटर आपल्याला उत्तर देणार आहे.
एक सुंदर आणि उपयुक्त सरकारी योजना प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना P M K S Y आहे. ही योजना त्यांची प्रमुख लक्ष्य देशातील शेतीच्या प्रदर्शनाच्या वैशिष्ट्यांसह झालेली पाणीच्या गुप्त मेंदी क्षेत्रे बचावणे, खाते क्षेत्रे सुधारणे व वैशिष्ट्यीकरण करणे आहे. म्हणजे प्रमुख माध्यमातून तुमच्या शेतकरी मित्रांना अधिक पैसे कमवले जातील. तुम्हाला आपल्या शेतकरी मित्रांना या योजनेबद्दल माहिती पुरवू सांगायची आहे.
आता ही
आवश्यक डॉक्युमेंट्स. तुम्हाला त्या शेतकरी राजासाठी दर्शविणारे आवश्यक डॉक्युमेंट्स, जसे की शेतीचे खाते माहिती, आधार कार्ड, बँकचा खाता नंबर, यादी यादा किमती डॉक्युमेंट्स या योजनेमध्ये साबित करावे.
हे डॉक्युमेंट आहे बघा. आपण दुसरी योजना बघणार आहे, काळजी करू नका. आता ही योजना बरीचशी रिपीट रिपीट झाली असेल, तुम्ही दुसरी योजना बघू, काही काळजी करू नका.
आवश्यक फॉर्म. तुम्हाला योजनेला अर्ज करण्यासाठी फॉर्म भरणे वापरले जाते आणि जे कागदपत्रक नेटवर्क परत करणे आवश्यक आहेत ते फॉर्म कुठल्या कार्यालयात मिळतील ते सांगा. अनुदान भेटल. सोबतच योजनेच्या संबंधित अधिकारींशी संपर्क साधून त्यांना आपल्या स्थानिक क्षेत्रातील शेतकरी राजा चरणांसह जास्तीत जास्त प्रयोजन प्रस्तुत करण्याची.
चला तर मित्रांनो, ही योजना तुम्हाला समजली. आता बरं, ही योजना सर्वांच्या ओळखीची होती, तर आपण नवीन योजना बघूया. ठीक आहे, नवीन, जेणेकरून आता कसं हे तुम्हाला माहिती आहे पी एम किसानची, तुम्हाला पैसे पण मिळत असतील. आता पाच दिवसाच्या आधी व्हिडिओ बनवला होता, म्हणजे इतक्यात तुम्हाला पैसे भेटून मेसेज आला असेल तुम्हाला आज किंवा उद्या, अजून आला नसेल काळजी करू नका, उद्या बरोबर येऊन जाईल. ठीक आहे, तर चला बघूया.
आता चला मित्रांनो बघूया की नेमकं काय म्हणतात कम्प्युटर आपले. आता का नाही म्हणत आहे?
I recommend that you try the one-year membership.
add आले मित्रांनो, ॲड आलेली आहे, काळजी करू नका.
You get three days free trial, and you can cancel before you are actually being charged.
Ad गेल्यावर दिसेल आपल्याला. जा रे बाबा ॲड जा, एरर म्हणत आहे. अरे सांग ना बाबा आम्हाला. आता बघा मित्रांनो, नक्कीच आपल्याला रिप्लाय भेटेल या ठिकाणी कम्प्युटरकडून. आता ते शोधत आहे कम्प्युटर. आता आपल्याला त्या ठिकाणी ते माहिती सांगेल, फक्त शांत चित्ताने ऐकून घ्या ते काय म्हणते.
अशी एक सरकारी योजना प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना P M K S Y परियोजनेत जलसंचयन जलसचिवालय आहे, जी शेतात शेड बांधण्यासाठी अनुदान वितरणारी आहे.
हे बघा,
या योजनेत शेतकरी शेड बांधण्याकरिता निर्दिष्ट सहयोग मिळेल, ज्यामुळे शेतामध्येच उत्तम परिस्थितीचा भविष्य आहे.
हे बघा इथं सुरू आहे बघा.
योजनाच्या लक्ष्यांमध्ये शेतकरी शेड तहान बांधित असलेल्या क्षेत्रात जलसंचयन व तळराजीव विकास करणे समाविष्ट आहे. योजनेत शेतात शेड बांधण्यासाठी सहाय्य उपलब्ध आहे, ज्यामध्ये नवीन तंत्र, सुविधांची व्यावसायिक ठराव आणि तंत्रज्ञानाची सामग्री घेता येणे समाविष्ट आहे. योजनातून देणाऱ्या सुविधांमध्ये सामील आहेत: शेड बांधण्यासाठी सहाय्य, तंत्रज्ञानाची सामग्री वितरण, क्षेत्रात तालुका स्तरीय कामगार उपलब्धता सुधारित करणे, नवीनतम प्रौद्योगिकी व तंत्रज्ञान प्रशिक्षण, जलसंचयन व तळराजीव विकास सार्वजनिक सूचना व मार्गदर्शन साधने. तुमच्या स्थानिक कृषी विभागामध्ये शिफारस करून आणि अधिक माहितीसाठी संपर्क साधून तुम्हाला या योजनेबद्दल विस्तृत माहिती मिळणार आहे. पूर्णविराम ए मात्रा अनुस्वार.
बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, अशा प्रकारे माहिती आपण घेतलेली आहे.
त्यांची.
हे काय आहे परत एक वेळा तुम्हाला सांगतो, ज्याला समजलं असेल त्यांना, ठीक आहे. हे बघा कृषी सिंचन योजना आहे, ठीक आहे. तर यामध्ये हे बघा म्हणजे त तळं तुमच्या शेतामध्ये बनू शकते या योजनेअंतर्गत, ठीक आहे. आणि शेड बनण्यासाठी सुद्धा तुम्हाला पैसे भेटतील. हे बघा शेततळं, ठीक आहे. आता बघा या ठिकाणी तळराजीव विकास करणे याचा समाविष्ट आहे, तळांचा विकास करणे आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा काय म्हणजे एवढं सा तुम्हाला भेटते. तर हे बघा मित्रांनो, ह्या ज्या अशा प्रकारच्या योजना असतात, हे एक तर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरावा लागतो किंवा तुम्हाला या ठिकाणी पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतमध्ये फॉर्म भरावा लागतो. परंतु त्या ठिकाणी जर ऑफलाईन पद्धतीने तुम्ही गेले का पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला खूप वेळ लागेल. तुम्हाला झटपट जर काम करत असेल कमी वेळेत, तर लवकरात लवकर जर कामं करायची असतील तर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी काय करावं लागेल माहिती आहे का? तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्रावर तुम्ही फॉर्म भरावा लागते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी कमी वेळ लागेल. तर मित्रांनो बघा जास्त वेळ लागत आहे, आपण दुसऱ्या कम्प्युटरवरती जाऊन बघूया. ठीक आहे, एका दुसऱ्या टॅबवरती जाऊन बघूया, याला खूपच जास्त वेळ लागत आहे या ठिकाणी. ठीक आहे, इथं येऊ. हे खूप छान कम्प्युटर आहे, मी या ठिकाणी यांना विचारतो, याला आपण प्रश्न विचारून बघूया. Hello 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 mic hello mic check hello.